अंड्याची पोळी बनवायची आहे आपल्याला इथे, त्याच्यासाठी मी इथे बाउलमध्ये थोडं इथे तेल घेतलंय. थोडीशी आपल्याला इथे मिरची पूड टाकली, अर्धा चम्मच, थोडीशी धना पावडर टाकली आणि नॉर्मल असं एक चिमटीभर एवढं मीठ टाकलं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला असं व्यवस्थित असं फेकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आणि बघ असं अंड फोडून टाकायचं आहे. अंड पण असं व्यवस्थित आपण त्याच्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं. अंड्याच्या पोळीचं असं आपल्याला बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता आपण तव्यावर टाकू ते. कडाकडाने असं तेल टाकून घ्यायचं आपण व्यवस्थित असं हळूहळू आपण ते बॅटर पसरून घेऊ तव्यावरती. चम्मचच्या नाही तर उलटणीच्या साहाय्याने असं बाजूला घ्यायचं, म्हणजे आपलं अंड्याची पोळी अशी व्यवस्थित पसरून घेऊ गोल. आता आपण त्याला पलटी मारून घेऊ, अशा कडा साईडने काढून असं व्यवस्थित बघा झाली. उगाच काहीतरी थोडे एक आपला नॉर्मल रोजचा रेग्युलर चम्मच असतो ना, तेवढा अर्धा चम्मच तेलामध्ये आपण तेल आणि मिरची असं मिक्स करून छान असे आपली अंड्याची पोळी इथे तयार झाली. अशाच पद्धतीने तुम्ही बनवा. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.